महाराष्ट्र राज्य सरकारचा महसूल वाढावा म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री तथा उत्पादन शुल्क मंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळ समितीने एक निर्णय घेतला होता. त्यामध्ये राज्यामध्ये 41 मद्य उत्पादन करणाऱ्या उद्योजकांना 238 परवाने वाईन शॉप लायसन देण्यासंदर्भात निर्णय घेतला गेला होता आणि त्यानंतर राज्यभरातून या निर्णयाला विरोध झाला, यावरती टीका झाली आणि आता या निर्णयाला ब्रेक लागण्याची माहिती समोर येत आहे. आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या निर्णयाला मागे घेण्यासाठी महत्त्वाचं कारण मानलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये फटका बसू नये याच अनुषंगाने सदर निर्णय मागे घेतला असल्याचं समजतंय. खरं तर ज्या पद्धतीने मंत्रिमंडळ समितीचा जर आपण विचार केला, यामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील या समितीमध्ये मंत्री गणेश नाईक, मंत्री अतुल सावे, मंत्री माणिकराव कोकाटे आणि माजी उत्पादन शुल्क मंत्री तथा विद्यमान मंत्री शंभूराज देसाई देखील या समितीमध्ये आहे. खरं तर पहिली बैठक काही दिवसापूर्वी पार पडली आणि या बैठकीमध्ये आपण जर बघितलं असेल तर मंत्री शंभूराज देसाई हे गैरहजर होते आणि त्यामुळे या आता निर्णय जो समोर येत आहे की या निर्णयाला ब्रेक लागला आहे. खरं तर ज्या पद्धतीने या निर्णयाच्या पाठीमागे अजून एक गोष्ट देखील समोर येत आहे की या व्यवसायामध्ये अजित पवारांचे चिरंजीव देखील असल्याचं माहिती मिळत आहे आणि साधारणतः वाईन शॉपचे परवाने देण्याची जी पद्धत आहे, जी प्रक्रिया आहे, ती स्थानिक लेवलला कलेक्टरांच्या माध्यमातून दिली जात होती. मात्र 1989 साली तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांनी लॉटरी पद्धतीने हे परवाने देण्यात यावे अशा पद्धतीचं धोरण अवलंबलं होतं आणि ते अनेक वर्ष पुढे सुरू होतं. मात्र त्याला नंतर विरोध झाल्याने त्याला ब्रेक लागलं. खरं तर ज्या पद्धतीने नवीन परवाने देण्यासंदर्भातलं जे धोरण होतं ते मंत्री शंभूराज देसाई यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात हे सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. मात्र त्याला भाजप जे मंत्री होते त्यांच्या भाजपकडनं याला विरोध केला गेला. त्यामुळे नवीन परवाने देण्यासंदर्भामध्ये शिंदे शिवसेना गट हा उदासीन असल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर आपण जर बघितलं असेल तर गेल्या 50 वर्षांमध्ये एकही नवीन परवाना, मद्यविक्री परवाना देण्यात आला नसल्याचं समोर येत आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मद्यविक्रीची मक्तेदारी म्हणजे परवाने ज्यांना मिळाले ते 900 कुटुंबांच्या कडे आहे. त्यामुळे ही ज्या पद्धतीने आपण म्हणतो की मद परवाने घेऊन मद्य विक्रीची मक्तेदारी यांच्याकडे असल्यामुळेच राज्यामध्ये नवीन परवाने दिले जात नाही आणि त्याचमुळे बोगस मद्य विक्री ही फोफावल्याचं पाहायला मिळतंय.